दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
मानवी जीवनात आई वडील आणि गुरु हीच खरी दैवते. त्यांचे आपल्या जीवनात अढळ स्थान आहे. ज्ञानदान हे श्रेष्ठ दान असल्याने गुरुजन म्हणून विद्यार्थ्यांना ज्ञानदान करण्याची पुण्यसंधी फार कमी लोकांच्या नशिबात असते, असं प्रतिपादन कोल्हापूर फेस्कॉमचे सदस्य ज्येष्ठ पत्रकार एन.एस. पाटील यांनी केलं आहे. ते कोल्हापूर येथील खत्री लॉन येथे आंतर भारतीय शिक्षण मंडळ कोल्हापूर संस्थेचे वि. स. खांडेकर प्रशालेचे सहाय्यक अध्यापक कला शिक्षक मधुकर खंडेराव भिवंगडे यांच्या 37 वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त निमित्त आयोजित सत्कार सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्ह्याचे शिक्षक नेते दादासाहेब लाड होते. यावेळी कोल्हापूर जिल्हा चित्रकला शिक्षक संघाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव मस्के, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख शिवराव भिवंगडे आदी उपस्थित होते. यावेळी दादा लाड म्हणाले, वेळेचं भान आणि कर्तव्याची जाण ठेवत 37 वर्ष मधुकर भिवंगडे यांनी ज्ञानदानाचं प्रामाणिक कार्य केलं. त्यांनी अनेक सुसंस्कारित विद्यार्थी घडवले. ते आता उच्चपदस्थ शासकीय निमशासकीय सेवेत रुजू आहेत. म्हणून त्यांचं आज त्यांचे सहकारी शिक्षक, गुरु, विद्यार्थी, कुटुंबियांसमवेत सेवानिवृत्त सोहळा साजरा होत आहे. त्यांनी आपले उर्वरित आयुष्य समाजसेवेबरोबरच शिक्षक संघटनेला पाठबळ देण्यासाठी खर्ची घालावे असं सांगितलं. यावेळी सेवानिवृत्त निमित्त मधुकर भिवंगडे आणि सौ स्वाती भिवंगडे यांचा सपत्नीक सत्कार शिक्षक नेते दादासाहेब लाड, ज्येष्ठ पत्रकार एन.एस. पाटील, शिवाजीराव मस्के यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना मधुकर भिवंडे म्हणाले, 37 वर्ष प्रामाणिकपणे ज्ञानदानाचं काम करून अनेक संस्कारित विद्यार्थी घडवल्याचं समाधान असल्याने सेवानिवृत्त दिवशी मी आणि माझं कुटुंब अतिशय आनंदित आहोत. ज्या संस्थेत मी नोकरी केली त्या संस्थेचा मी ऋणी आहे. या कालावधीत माझी पत्नी सौ स्वाती भिवंगडे कुटुंबियांनी मला समर्थपणे साथ दिली. तसेच संस्थेचे पदाधिकारी यांनी, माझे सहकारी यांनी मला पाठबळ दिल्याने सेवानिवृत्ती दिवशी समाधानी असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी कॅराओके गायन गीतकार कुमार पाटील, रमजान मुल्ला, अनवर देसाई, नागेश हंकारे, रितेश माने यांनी साजरी केलेली दर्दभरी आणि जुनी सिनेगीते सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवत कार्यक्रमाची उंची वाढवली. या कार्यक्रमास मुख्याध्यापक सुभाष मोरे, विनायक पाटील, शिल्पकार मंगेश कुंभार, वैभव डेरे, पांडुरंग असवले, दीपक चौगुले, सुरेश असवले, जगदीश जगदाळे, श्रीमती सुंदराबाई भिवंगडे, लता मोरे, मीना बुचडे, अक्काताई चौगुले, एकनाथ कुंभार, सुभाष वाले, रमेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक नागेश हंकरे यांनी केलं. सूत्रसंचालन समीर जमादार तर आभार विश्वास माळी यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.